प्रेक्षक सांगतील कुठला उखाणा त्यांना आवडला.
प्रेक्षकांनी काहीच सांगायची गरज नाही, उघड उघड मी जिंकले.
काव्याचा विषय हा बऱ्यापैकी मागे पडलेला आहे. अ, त्याने जे काही आहे ते आता एक्सेप्ट केलेलं आहे. सेम कलरच्या साड्या नेसल्या होत्या आणि मी म्हटलं कुठे गेली, माझा दोनदा असं झालं, अरे हा आई इथे आहे म्हणून.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महावटपौर्णिमेचा एक महा एपिसोड लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. माझ्यासोबत आता मृणाल आणि विवेक आहेत आणि दोघं खूप सुंदर दिसत आहेत, कारण वटपौर्णिमा स्पेशल लुक आहे. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप मस्त दिसत आहे सगळ्यांचे एकसारखे कलर, एकसारखे कॉस्ट्युम आणि अहो ही जी काही नथ नाकात आहे <laughs> मृणाल, छान वाटतंय. कसं वाटतंय एकंदरीत सगळ्यांसोबत शूट करताना?
खूप छान, मस्त आणि आम्ही सगळे खूप मजा करत अ, काम करतोय. मज्जा येते खूप छान. तू पाहिलंच आत्ता. <laughs> धमाल मस्ती सुरू आहे आणि अ, कामही करतोय. आणि जसं रोज खूप कामाचं प्रेशर असतं ना, दोघे दोघेच कलाकार असतात, खूप सीन करायचे असतात, तसं नाही आहे. <clears throat> पंधरा जण आहोत आम्ही महानायिका आणि त्यांचे पंधरा महानायक. सो असं आम्ही काम रिलॅक्समध्ये करतोय, गप्पा गप्पांमध्ये करतोय असं.
विवेक, म्हणजे रनिंगचा शॉट तर आम्ही बघितलाय, हिरोईनला शोधायला त्रास झाला, पटकन भेटली का काय झालं एकंदरीत, का काव्याला पकडलं?
हो अगं, नाही नाही सब काय मग सापडेच ना कुठे, वे सगळ्या सेम कलरच्या साड्या नेसल्या होत्या आणि मी म्हटलं कुठे गेली, माझा दोनदा असं झालं, अरे हा आई इथे आहे म्हणून. पण मज्जा आली, खरंच मज्जा आली. अ, ब- म्हणजे ब- खूप कन्व्हिक्शनने काम करावं लागत होतं, पण एक आहे ना, या दोन दिवसात असं खूप मजा मस्ती करत काम केलंय, त्यामुळे मज्जा येते, खरंच मज्जा येते.
पण आम्ही बघितलेत वटपौर्णिमेचे वेगवेगळे सीन शूट झालेत. मृणाल, बऱ्याच सीनमध्ये तू आम्हाला दिसतेस, तर कुठेतरी असा काय टर्निंग पॉईंट आहे का की ह्या सगळ्या एकत्र असले तरी प्रत्येकाचा एक अ, म्हणतात ना की स्वतःचा एक काहीतरी वेगळा सीन असणार आहे, तुझा असा काही वेगळा सीन आहे या सगळ्यांमध्ये पण उठून दिसणारा?
अ, सी याच्यात असं स्पेशल स्पेशल असं कोणी नाही आहे. खरं गोष्ट ही शुभा मावशीच्या घरची आहे आणि त्यांच्या घरावर आलेल्या संकटाची आहे. त्यामुळे सगळेजण आम्ही जे काही करतोय ते त्यांच्यासाठी करतो आहोत. आणि त्यातही माझा आणि ज्ञानदा म्हणजे आपल्या काव्याचा सीन झालाय आणि अ, त्यातही तिला वटपौर्णिमेची पूजा करू द्यायची आहे मला, तिच्याकडनं ती करवून घ्यायची आहे. तर आमचा तो एक छोटासा ट्रॅक त्यातल्या त्यात सुरू आहे, पण खूप नाही, कारण आमचा सगळा फोकस हा शुभा मावशीवर आहे आणि त्यांच्यावर आलेल्या संकटावर आहे. आणि त्यासाठी खरं तर आम्ही सगळं सोडून घरातनं निघालो आहोत त्या याच्यासाठी.
पण जीवा, काव्या अ, मध्ये मध्ये येणार आहे ह्याच्यात वटपौर्णिमेसाठी का काव्या पार्थसाठीच वटपौर्णिमा करते, तुझ्यासाठी करते, काय नेमकं?
नाही, मला असं वाटतंय ना की जीवासाठी अ, आता काव्याचा विषय हा बऱ्यापैकी मागे पडलेला आहे. अ, त्याने जे काही आहे ते आता एक्सेप्ट केलेलं आहे आणि अ, त्याला जेन्युइनली असं वाटतंय की पुन्हा जर त्यात काव्यामध्ये पडून ते जर सगळ्यांना कळलं तर खूप प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतात. काव्याची आई आजारी आहे किंवा माझे आई वडील किंवा समाजात त्यांचं स्थान, या सगळ्याच गोष्टी आहेत. तर हे बाहेर आलेलं आत्ता ह्या पॉईंटला किंवा कधीच यापुढे चांगलं होणार नाही. त्यामुळे जे काही आता आयुष्यात आलंय अ, ते अ, छान एक्सेप्ट करायचं आणि पुढे जायचं. अ, कुठेतरी जीवाची ही मेंटॅलिटी होत चाललेली आहे. असं नाही की तो पूर्णपणे विसरलाय, कारण ते प्रेम आहे. दोन मै-, एक दोन महिन्यामध्ये ते विसरणं शक्य नाही आहे. पण आत्ता कुठेतरी मेंटली प्रिपेअर होऊन तो या गोष्टी पुढे जातोय. सो मला असं वाटत नाही की त्याला करू द्यायचं नाही. ऑफकोर्स कुठेतरी थोडंसं वाटतंच, कारण ते समोर दिसतंय, असं नाही की लांब आहे. पण ती खूप थिन लाईन आहे ॲक्च्युली ती प्ले करताना किंवा ऑडियन्स ते वेगळ्या पद्धतीने पण घेत आहेत काही लोक ते वेगळ्या पद्धतीने, पण मला मज्जा येते ते सगळं प्ले करण्यामध्ये. लोक जे रिॲक्ट होत आहेत ना त्यात मला मज्जा येते.
पण माझ्या मते नंदिनी आणि अ, पार्थ ह्यांचं जे काही चालू आहे ना, म्हणजे पार्थचं काव्यासोबतचं एक वेगळं ट्युनिंग आणि एक वेगळा लहे वेगळा लहेजा पडतो. तू जीवासोबत करताना ना तुझी एक वेगळी कॉमेडी साईड, ह्युमर एक छान, तो तो प्रेक्षकांना खूप आवडतोय. तुला ते करतानाही छान वाटतं आणि तुला कशा कमेंट्स आल्यात आत्तापर्यंत, म्हणजे जीवासोबतले कुठल्या केमिस्ट्री?
अ, छानच. म्हणजे मी जे कॅरेक्टर आता थोडंसं ते अ, बोलकं आहे किंवा काय, मलाही करायला खूप मजा येते. कारण अ, तेच तेच एक रडूबाई आणि तशी सहन करणारी, मला स्वतःलाच खरंच कंटाळा आला होता. पण एक काहीतरी मलाही एक्सपेरिमेंट आणि छान वाटतं, हलकं-फुलकं जरा वेगळं. आणि माझे आणि त्याचे सीन्स पण अ, प्रेक्षक खूप अ, अप्रिशिएट करतायत आणि तशा कमेंट्स पण मला आल्या आहेत आणि ते नातं छान फुलतंय दोघांचं, जीवा आणि नंदिनीमधलं. तर I am happy म्हणजे. <laughs>
बरं, वटपौर्णिमा आहे, मला बरेच प्रश्न विचारायचे आहेत पण आत्ता त्यांना सीनसाठी सोडावा लागणार आहे. मला अ, वटपौर्णिमा आहे, जीवा आणि अ, तुझी पहिलीच वटपौर्णिमा, सो उखाणा घेतल्याशिवाय सोडणार नाही आहे. सो छान <laughs> छान उखाणा घ्यायचा आहे आणि प्रेक्षक डिसाईड करतील कोणाचा उखाणा जास्त छान आहे.
थांब बापरे, मग थांब. <laughs>
हम्म.
हां, मी घेते. <clears throat> माझी आणि जीवाची जमली आता जोडी, माझी आणि जीवाची जमली आता जोडी, अशीच राहो नेहमी आमच्यात प्रेमाची गोडी.
वा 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 वा.
<laughs>
आता जीवाची वाट.
एकच मिनिट थांब, आता तिने शोधलं. <laughs>
अरे अभी कॉम्पिटिशन आहे ना. <laughs>
हम्म. नाही, हा खूपच होईल, थांब.
कुठला आहे, कुठला सुचतोय पटकन? हे घे.
हे बघ कुठला. अरे वा वा.
संत्री.
हा, नाशिकची द्राक्ष नागपूरची संत्री. नाशिकची द्राक्ष नागशी नाशिकची द्राक्ष नागपूरची संत्री, नंदिनी झाली आज माझे गृहमंत्री.
वा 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 वा, दोघांनी छान दोन्ही उखाणे तूच घेतलेस.
जिंकले कारण <laughs> मी तर
मला प्रेक्षक सांगतील कुठला उखाणा त्यांना आवडला.
प्रेक्षकांनी काहीच सांगायची गरज नाही, उघड उघड मी जिंकले. <laughs>
Thank you so much आणि शुभेच्छा आहेत दोघांना. Thank you.